आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी आज मुरबाडमध्ये पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी मुरबाड विधानसभा लढविण्यासाठी मी इच्छुक असल्याचे पत्रकारांशी बोलताना सांगून सध्या महाविकास आघाडीला राज्यात जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे म्हटले.
पण आम्हाला शंका नाही. तुमच्या मनात जो संभ्रम आहे की कोण येईल की काय, हे सांगायकरता आम्ही आलो की आम्ही आहोत सक्षम उमेदवार इथे आणि हे आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण पोहोचवा आणि आम्हाला त्याच्याबद्दल विश्वास आहे आणि कोणीतरी येईल असं चर्चा करतायत म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला आलो की ते चर्चा करत जरी असले तरी ते प्रत्यक्ष येतील याची आम्हाला खात्री वाटत नाही किंवा येणार नाहीत, तर आम्हीच लढणार आहोत अशीच आमची भावना आहे. आणि तुम्हाला काय राजकारण आहे, आयत्या वेळी एक टक्क्यात काही होतं, आल्यानंतर परत चर्चा करू ना, आता आलेत बोला आता वडनेरे साहेब काय, तर त्यावेळेला उत्तर देऊ तुम्हाला. आता काय सांगणार आपण, आताच कशाला त्यांच्याशी भांडायचं.
राष्ट्रवादीला जागा मिळेल असं वाटतं?
राष्ट्रवादी वरिष्ठांशी आम्ही जेव्हा चर्चा केली त्यावेळेला त्याच्यावरून साधारणपणे एक अंदाज आहे की ही जागा राष्ट्रवादीकडे राहील. दुसरं जे कॅल्क्युलेशन आहे ना की ज्यांनी अगोदर लढवलं आहेत, ज्या जागा राष्ट्रवादी लढवल्या त्या जागा राष्ट्रवादी लढवते, ज्या शिवसेना लढवते त्या शिवसेना लढवते, असा एक साधारणपणे एक फॉर्म्युला आहे ना, त्या आधारावरती हे राष्ट्रवादीकडे राहण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. पण पण ह्या फॉर्म्युल्यात एखाद दोन जागांचा कधी कधी थोडासा अदलाबदली होतात, नाही असं नाही, त्यामुळे ती शक्यता पण आहे, परंतु ninety nine point ninety nine percent हे राष्ट्रवादी लढवेल अशीच परिस्थिती आहे.
उबाठा पण दावा करते ना या जागेवर.
हो, म्हटलं तुम्हाला की दावा करतायत, दावा करण्याबद्दल काहीच नाही, परंतु शक्यता जी आहे ना ती कॅल्क्युलेशननुसार, आम्ही म्हणत नाही उबाठाला देऊ नका म्हणून, पण असं जे कॅल्क्युलेशन आहे त्यानुसार ही जागा राष्ट्रवादीकडे येण्याची शक्यता आहे.
हा,
कारण बाकी इंदुरामध्ये लढवली त्यावेळेला राष्ट्रवादी सुद्धा, म्हणजे ती साधारणपणे तो फॉर्म्युला. आता मी वरिष्ठांशी जेव्हा चर्चा केली ना, म्हटलं की बाबा काय आपली मुरबाडचं काय आहे, तर जयंत पाटील म्हणणं विचारलं साहेब काय, तर आपल्याकडे राहील असा असा थोडासा अंदाज आहे. आव्हाड साहेबांशी बोलत तेही म्हणाले, त्याशी बाळमामा म्हणाले ना की मुरबाड याच्यात राहील.
म्हणजे
बाकी आता शेवटच्या क्षणी काय गोंधळ होईल सांगता येत नाही साहेब, तुम्हाला तर माहिती आहे भिवंडी लोकसभा
उबाठा आहेत उमेदवाराच्या तयारीत पण आहे, तसं तुमचं काय मानसिकता आहे का राष्ट्रवादीची? एखादा आहे उमेदवार लादला तुमच्यावर?
आता कसं माहिती आहे का, तो लादू नाही म्हणून तर आम्ही सांगायला आलो की आम्ही आहोत तुम्हाला, म्हणजे कदाचित तुम्ही म्हणाल की बाबा नाही उमेदवार म्हणून आणा आयात घ्या, हे सांगायला चालू आहे म्हणून
हा, नाही नाही, एखादा प्रबळ उमेदवार दिला.
आम्ही समजत नाही प्रबळ आमच्यापेक्षा कोण असेल म्हणून.
हा का, ओके.
अ, साहेब, भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीने जिंकलेली आहे आणि मधल्या पिरियडला एक मेसेज फिरला की राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट निवडण्यासाठी एका अदृश्य शक्तीचा हात होता. ही अदृश्य शक्ती आपल्याला माहित आहे?
नाही नाही, अदृश्य शक्तीचा हात आहे असं म्हटलं ना, मी पण ऐकलंय, पण ते अदृश्य शक्ती शेवटपर्यंत अदृश्य राहिली आणि त्यांचा सगळ्यांच्या विचारात हात होता. म्हणजे जो जिंकेल त्याच्या त्याच्याबरोबर अदृश्य शक्ती राहील अशी एक परिस्थिती होती. पण बाळ्यामामा जिंकल्यामुळे अदृश्य शक्तीचा हात इथे अशी चर्चा होते, पण प्रत्यक्षामध्ये ना तसं काही नसतं. कसं असतं माहिती आहे का की जनता निवडून देते, कुठल्या अदृश्य शक्ती बिक्ती देत नाही. आणि माझा या अदृश्य शक्तीवर विश्वास नाही. लोकशाहीवरती आपण विश्वास ठेवायचा, जनता मतदान करते आणि काम बघून. त्यामुळे हे अदृश्य शक्ती वगैरे काय सगळे आहे ना, हे वातावरण सगळं खोटं वातावरण बनवलेलं आहे, त्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही.
आपल्याला तिकीट दिल्यास आपली रणनीती कशी असेल? दिल्यास <laughs>
दिलं नाही, निश्चितपणे बघा, रणनीती घेऊनच आम्ही आलेलो आहे. मागच्या वेळेला सुद्धा तळागाळातल्या प्रत्येक माणसाला आम्ही निवडणुकीच्या दोन तीन वर्ष आम्ही ज्या वेळेला निवडणुकीपूर्वी फिरत होतो, तर मुरबाडच्या म्हणजे वाड्या पाड्या खेड्यात आम्ही या ठिकाणी फिरत होतो. या ठिकाणच्या अनेक समस्या ज्या आहेत त्या समस्या समजून घेऊन, मग ते शेतकऱ्यांच्या असो, कष्टकऱ्यांच्या असो, कामगारांच्या असो, या समस्या समजून घेऊन त्यातून मार्ग काढून त्यांना दिलासा देणं ह्या भूमिकेतून आम्ही काम करणार आहे. केवळ आम्ही माझ्या खिशात पन्नास हजार मतं आहेत किंवा माझ्या जातीची एक लाख मतं आहेत ह्या आधारावर आम्ही निवडणुका लढवणार नाही. तर बदलापूर हे शहर आहे ना, तसं बदलापूर शहरावरती विकासावरती निवडणुका होतात, तशा मुरबाडच्या निवडणुका देखील विकासावर होतील. आणि विकासाचा मुद्दा तुम्ही मगाशी म्हटलं की या ठिकाणी वातावरण निर्मिती जी केली आहे की मुरबाडकरांना वाटतं की बदलापूरला विकास झालाय आणि बदलापूरकरांना वाटतं मुरबाडला विकास झालाय, तर हे जे विकासाचा जो काय पोकळ वातावरण या ठिकाणी निर्माण केलं ना, ते संपूर्ण खऱ्या अर्थानं आता मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आम्हाला या समजतात की विकासाची कामं कशी व्हायला पाहिजे. कारण एक बदलापूरला एक नगरसेवक म्हणाला की आम्ही फंड आणतो पण पुढे कामं होत नाही, कारण अधिकारी आमचं ऐकत नाही. ह्याला कारण काय आहे की अधिकाऱ्यांवरती आपण वचक ठेवू शकत नसेल तर ते दुर्दैव आहे, ते हतबलता ते लोक व्यक्त करतात. तर अशी हतबलता व्यक्त करायची वेळ येणं जनतेचं दुर्दैव आहे. त्यामुळे अशी हतबलता व्यक्त न करता खऱ्या अर्थानं इकडे एक विकासाची गंगा आली पाहिजे.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.